Ambernathमध्ये तामिळ भाषिकांचा पांगुनी उथिरम उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या उत्सवात अंगात सुया टोचून भगवान मुरुगनचा नवस फेडला जातो. या उत्सवात आज Ambernath पूर्वेतून पश्चिमेच्या स्वामीनगरपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत नवस फेडण्यासाठी शरीराच्या विविध भागात सुया टोचलेले शेकडो भाविक सहभागी झाले होते. स्वामीनगर परिसरात या भाविकांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे नेते प्रदीप पाटील हे देखील भाविकांच्या स्वागतासाठी उपस्थित होते.
कार्तिक स्वामींचा पंगनी उतरम म्हणून हा कार्यक्रम येथे Ambernath शहरामध्ये मोठ्या थाटामाटात स्वामीनगर परिसरात होत आहे आणि मोठ्या भावसंख्येने भाविक येथे आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत स्वामीनगरमधील जनता, Ambernathमधील जनता तसेच आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने मी, मी करत आहे. तर या उत्साहात असेच सहभागी व्हावे अशी सर्व, अ, उत-, तमिळ भाषिकांना माझी विनंती आणि त्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. हा जो उत्सव आहे, अ, मुरुगन स्वामींचा, तो असाच वर्षानुवर्ष राहो आणि त्यातून चांगली एक सद्भावना निर्माण हो आणि जनजागृती हो, हीच मी या निमित्त या तमिळ भाषिकांना, येथील Ambernath तमिळ भाषिक जी संपूर्ण संघटना आहे त्यांना मी शुभेच्छा देतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.